दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर पेण तालुक्यातील जिते गावच्या हद्दीत एका महाभीषण अपघाताची नोंद झाली आहे. या अपघातात पेण तालुक्यातील खारपाले गावाच्या सुपुत्राने आपला जीव गमावला आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे अज्ञात वाहनाने दुचाकीला ठोकर दिल्यानंतर कोणतीही मदत न करता अपघातकर्त्याने पळ काढला असल्याने खारपाले ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. दिनेश दत्ताराम पाटील असे मृत तरुणाचे नाव असून तो म्हैसबाड खारपाले, तालुका पेण येथील रहिवासी होता. दिनेश पाटील हा आपली बजाज पल्सर 200 क्रमांक MH 06 CC 3495 ही घेऊन मुंबई चुनाभट्टी येथे जात होता. त्यावेळी पेण तालुक्यातील जिते RTO office समोर कोणत्या तरी अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दिनेशला गंभीर दुखापत झाली होती. मात्र धडक देणारा वाहन चालक दिनेशला जखमी अवस्थेत घटनास्थळी सोडून पळून गेला. त्याने वेळीच मदत केली असती तर कदाचित दिनेशचे प्राण वाचले असते, अशी खंत परिसरात ऐकायला मिळत आहे. गंभीर जखमी झालेल्या दिनेशचा अपघाती मृत्यू झाल्याने खारपाले गावावर शोककळा पसरली आहे. या अपघाताची नोंद दादर सागरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक ब्राह्मणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.